तर लाडकी बहीण योजनेचे विरोधक फॉर्म्स भरून घेत आहेत, मात्र विरोधक ते फॉर्म सबमिट करणार नाही, तुमची फसवणूक करण्याचा डाव असल्याचा आरोप Devendra Fadnavis केला.
ज्या आमच्या मातृशक्तीने, ज्या बहिणींनी इतके वर्ष या ठिकाणी संघर्ष केला आणि आज आपल्या पायावर उभ्या राहत आहेत, त्या बहिणींचा सन्मान करण्याकरता लाडकी बहीण योजना आपण आणली आणि जवळपास साडेतीन कोटी महिलांना थेट त्यांच्या खात्यामध्ये महिन्याला पंधराशे रुपये देण्याचं काम आपलं सरकार या ठिकाणी करणार आहे. हे किती नाटकी लोक आहेत बघा, लबाड आहेत लबाड. सभागृहात सांगतात आम्ही योजना बंद करू, सभागृहात सांगतात ही चालू शकणार नाही, सभागृहात सांगतात ही खोटी योजना आहे. आणि गावामध्ये सगळ्यात पहिलं पोस्टर यांचंच, आणि हेच लाडकी बहीण योजना आणि खाली स्वतःचं पोस्टर लावून फिरतात. हा हा कोर्टात पण चालले, योजनेच्या विरुद्ध कोर्टातही चालले आणि पोस्टर मात्र स्वतःचं लावतात. पण मी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे, अरे तुम्ही सांगा ना आपली योजना आहे, आपल्या सरकारची योजना आहे, आपली मशिनरी जमिनीवर उतरली पाहिजे आणि आपण आमच्या माता भगिनींना मदत करून त्यांचे फॉर्म भरून घेतले पाहिजेत.